तासगाव तालुक्यातील मंतग कुनकी येथे होणारी शक्तीपीठ महामार्गाची मोजणी बुधवारी बंद पाडली अधिकाऱ्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले गुन्हे दाखल करा तुरुंगात टाका गोळ्या घाला मात्र शक्तीपीठ होऊ देणार नाही असा इशारा स्वाभिमानीचे महेश खराडी किसान सभेचे उमेश देशमुख यांनी दिला आहे मोजणीसाठी अधिकारी आल्यानंतर मो जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची रद्द करा रद्द करा शक्तीपीठ रद्द करा शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या शासनाचे करायचे काय खाली मुंडी वरपाय अशा घोषणाने परिसर दनानं सोडण्यात आला तहसीलदार अतुल पाटोळे सर्कलसव जाधव यांच्यासह हो अन्य अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी मोजणी करून घ्यावी अशी विनंती केली मात्र शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांनी आमच्या शेतात पाय ठेवायचा नाही आमचे शेत मोजायचे नाही असा ठाम निर्धार व्यक्त केल्याने मोजणी कर्मचारी दिवसभर मतकोणकीमध्ये थांबून होते यावेळी शेतकऱ्यांसमोर बोलताना महेश खराडे यांनी म्हटले की शक्तीपीठ महामार्ग उद्योग परतीच्या हितासाठी सुरू आहे महापुरामुळे सांगली कोल्हापूर जिल्हा उद्ध्वस्त होणार आहे अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत बेघर होणार आहेत अनेक शेतकऱ्यांच्या शेतीच्या मधूनच महामार्ग जातो आहे त्यामुळे अशा शेतकऱ्यांची शेती शिल्लक शेत राहून ही काही उपयोग नाही पर्यावरणाची हानी करणारा महापुराचा धोका वाढवणारा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ रद्दच करा जबरदस्तीने करण्याचा प्रयत्न कराल तर हाताशास्त्र शस्त्र घ्यावं लागेल असे तरी बेहत्तर असा इशारा खराडे यांनी दिला आहे उमेश देशमुख यांनी म्हटलंय की कोल्हापूर जिल्ह्यात काही जण शक्तीपीठला समर्थन असल्याचं कांगावा करतायत मात्र त्यांनी जमीन जात नाही अशांना घेऊन हे नाटक सुरू केलं आहे सांगली जिल्ह्यात शेतकरी निर्धाराने या लढाई सहभागी झाला आहे कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झाला पाहिजे ठेकेदारांना जगवण्यासाठी या महामार्गाची तयारी सुरू आहे ती आम्ही हाणून पाडू तरीही रेटण्याचा प्रयत्न केल्यास आणखीन तीव्र आंदोलन करू असा इशारा देशमुख यांनी दिला आहे यावेळी प्रभाकर तोडकर यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले यावेळी अरुण पाटील अम अमोल पाटील मनोज पाटील प्रभाकर तोडकर सुनील पाटील अधिक पाटील राहुल धन दन नलवडे धनाजीत चव्हाण मोहन गव्हाणकर उत्तम रणवरे नवनाथ मोरे सुजित नलवडे विजय माने आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते शक्तीपीठ महामार्गाची मोजणी आहे आज तासगाव तालुक्यातील मदकुंकी या ठिकाणी होती मात्र मनकु मतकुंकीतल्या शंभर टक्के शेतकऱ्यांनी या मोजणीला विरोध केलेला आहे प्रशासनाचे तहसीलदार तहसीलदार अतुल पाटोळे या ठिकाणी आले होते मात्र आमच्या शेतामध्ये कुणीही सरकारी अधिकाऱ्यांना पाऊल ठेवायचा नाही असा निर्धार शंभर टक्के शेतकऱ्यांनी मदकुंकीतल्या दाखवला त्यामुळं मोजणी अधिकारी म्हणजे तहसीलदारासह मोजणी कर्मचारी आणि इतरांना या ठिकाणं हात हलवत परत जावं लागलं हा मदकुंकीतल्या शेतकऱ्यांचा श एक म्हणजे एक, एक एकीचा विजय आहे आणि निश्चितपणानं सांगली जिल्ह्यामधल्या एकाही गावातले आम्ही एक इंचही मोजू देणार नाही रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या सांगली जिल्ह्यामध्ये शक्तीपीठला विरोध करू अशा पद्धतीचा निर्धार आम्ही या निमित्तानं व्यक्त करत आहोत